Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. tu hi re maza mitwa या मालिकेच्या 28 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे गुरुजी हे घरामध्ये पूजा करण्यासाठी आलेले असतात आणि तेव्हा राकेश, मामा आणि अर्णव, ईश्वरी, अंजली सर्वजण समोर असतात. तेवढ्यामध्ये गुरुजी बोलतात की ही पूजा जी आहे ती पुरुषांनी करायची आहे. तेव्हा मामा बोलतात की मग नेमकं आम्ही घरात 3 पुरुष आहोत, नेमकं कुणी करायची ही पूजा? त्यावेळेस इकडे गुरुजी बोलतात की आपण एक काम करूयात, चिठ्ठ्या टाकून ठरवूयात की नेमकं पूजा कुणी करायची आणि कुणाचं नाव निघतं ते. तेव्हा ईश्वरी जी आहे ती आपल्या अर्णवकडे बघत राहते. नंतर गुरुजी आता सर्वांसमोर या राकेशला विचारतात की तुमचं नाव काय आहे? तेव्हा मामा सांगतात की राजेश. त्यावेळेस गुरुजी पुन्हा मामांना विचारतात की तुमचं नाव काय आहे? मामा बोलतात की माझं नाव अविनाश आहे. त्यावेळेस इकडे आता अर्णव समोर असतो, अंजली समोर असते. त्यावेळेस इकडे आता गुरुजी बोलतात की आता ही चिठ्ठी कुणी काढायची? तेव्हा अर्णव बोलतो की गृहलक्ष्मीने ही चिठ्ठी काढायची. ईश्वरी काढ तू चिठ्ठी, जा बरं, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. तेव्हा ईश्वरी आता त्या बाऊलमधून एक चिठ्ठी काढते आणि ते नाव वाचू लागते. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे खूप खुश होऊन बघत असतो. राकेश तर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तेव्हा ईश्वरी आता हळूच ती चिठ्ठी वाचते आणि राकेशकडेच बघते. अर्णव बोलतो की ईश्वरी तू का अशी गप्प बसली? अगं कुणाचं नाव निघलंय, अनाऊन्स तर करशील की नाही? तेव्हा ईश्वरी आता राकेशकडे बघते, कारण ईश्वरी लगेच सर्वांसमोर बोलते की राजेश जिजूंचं नाव निघलंय. आता तर अंजली खूप खुश होते, परंतु मामींना तर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा अंजली बोलते की अरे वा, यांचं नाव निघलंय. आता तर राकेश खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. अंजलीसुद्धा आता खूप खुश झालेली असते. परंतु मित्रांनो, गुरुजी बोलतात की राजेश नावाच्या व्यक्तीने ही पूजा करायची आहे. तेव्हा अर्णव बोलतो की हे आमचे जिजू आहेत, अगदी मनापासून ती ही पूजा करतील. त्यांच्याकडून ही पूजा करण्यामध्ये काही चूक झाली तर देवी माता जी आहे ती रागवायला नको, असं अर्णव गुरुजींना सांगत असतो. तेव्हा गुरुजी बोलतात की हो, तुम्ही एकदम बरोबर बोलता. त्यानंतर गुरुजी राजेशला सांगतात की सुरुवातीला पायावरती पाणी टाकून हळदी कुंकू वाहून फुलं वाहून मग पायांचं दर्शन घ्यायचं आहे. तेव्हा इकडे अंजली बोलते की वा, किती मस्त मान मिळाला आहे ना यांना पूजेचा. आता अर्णव बोलतो की जिजू उठा मग आता आणि लागा तयारीला. तेव्हा अर्णव जेव्हा या राकेशला असं बोलत असतो तर राकेश बोलतो की ठीक आहे, अगदी त्यांचे पाय धुवून सर्व काही अगदी मी छान करतो. त्यावेळेस इकडे गुरुजी बोलतात की ज्यावेळेस ही पूजा करायची आहे त्यावेळेस पायाला अजिबात स्पर्श करायचा नाही आहे, नाहीतर लक्ष्मीचा कोप होऊ शकतो, असं गुरुजी हे या आपल्या राजेशला सांगतात. तेव्हा अंजली जी आहे ती राकेशकडे बघते. इकडे राकेश लगेच बोलतो की मी काय म्हणतो गुरुजी, अहो ही पूजा मीच करायला हवी का?
हा पूजेचा जो काही मान आहे हा दुसऱ्याला कुणाला जरी दिला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा अंजली बोलते की अहो तुम्ही असं काय करता, हा पूजेचा मान जो आहे तो तुम्हाला देवी मातेने मिळवून दिलाय आणि तुम्ही का नकार देताय, असं अंजली ही या राकेशला सर्वांसमोर बोलते. तेव्हा अर्णव बोलतो की चला जिजू आता व्हा तयार मग पूजेला. आता अंजली जी आहे ती राकेशकडे बघते, ईश्वरी या आपल्या अर्णवकडे बघत असते. तेव्हा आता राकेश जो आहे तो खूप रागाने या अर्णवकडे बघत राहतो. नंतर गुरुजी बोलतात की चला आता आपण पूजेला सुरुवात करूयात. तेव्हा अर्णव लगेच बोलतो की चला जिजू करा आता पूजेला सुरुवात. आता अर्णव खूप खुश होऊन राजेशकडे बघत राहतो. राकेश तर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, अंजली मात्र खूप खुश झालेली असते. तेव्हा राकेश जो आहे तो इकडे सर्वांसमोर ह्या अर्णवकडे खूप रागाने बघतो आणि इकडे आपल्या ईश्वरीसमोर येतो. ईश्वरी जी आहे ती समोर खुर्चीवरती बसलेली असते आणि राकेश जो आहे तो आता या ईश्वरीची पाय धुवून पूजा करणार असतो. ईश्वरीच्या पायाला गुरुजींनी अजिबात स्पर्श करून द्यायचा नसतो. त्यावेळेस इकडे अर्णव या राकेशकडे बघत असतो आणि राकेश जो आहे तो या आपल्या ईश्वरीकडे बघत समोर बसलेला असतो. अर्णवचं पूर्ण लक्ष राकेशकडेच असतं. आता ईश्वरी आणि अर्णव जे असतात ते दोघे एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर अर्णव जो आहे तो या राकेशला बोलतो की तुम्ही इथे छान पूजा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की अर्णव मी करतो पूजा, तू कशाला एवढं टेन्शन घेतोस. तर गुरुजी हे या राकेशला सांगतात की पायाला अजिबात स्पर्श करायचा नाही आहे, त्यामुळे खोबऱ्याच्या वाटीनेच पाय जे आहे ते स्वच्छ करायचे आहे असं गुरुजी हे सांगत असतात. आता इकडे मामी गुरुजींकडे बघत असतात तेव्हा अंजली बोलते की घ्या होती खोबऱ्याची वाटी हातामध्ये. आता अंजली असं बोलताच इकडे ईश्वर ही बघत असते. त्यानंतर अर्णव बोलतो की चला मग जिजू करा सुरुवात. आता इकडे अर्णव ह्या राकेशला जेव्हा असं बोलतो तेव्हा ईश्वरी जी आहे ती आपले पाय जे आहे ते एका परातीमध्ये ठेवते आणि राकेश आता ह्या ईश्वरीचे पाय धुवून पूजा करणार असतो. राकेश आपल्या हातामध्ये पाणी घेऊन त्या ईश्वरीच्या पायावर ते पाणी हळूहळू सोडत असतो आणि अर्णवचं लक्ष जे आहे ते पूर्ण राकेशवरती असतं. तेव्हा राकेश आपल्या वाकड्या नजरेने अर्णवकडे बघत असतो आणि ईश्वरी जी आहे ती ईश्वरी अर्णवकडे बघून खूप खुश होऊन हसत असते. दोघे एकमेकांबरोबर स्माईल करत असतात. आता तेवढ्यामध्ये अंजलीचं लक्षही पूर्ण राकेशवरती असतं. आता त्या पायावरती पाणी सोडून झालेलं असतं आणि खोबऱ्याची जी वाटी आहे ती या राकेशने हातात घेतलेली असते आणि त्या खोबऱ्याच्या वाटीने जे काही पायावरती पाणी असतं ते हळूहळू राकेशने खोबऱ्याच्या वाटीने स्वच्छ साफ केलेलं असतं आणि तेव्हा ईश्वरी जी आहे ती बघत असते. गुरुजी लगेच बोलतात की आता हळदी कुंकू हातामध्ये घ्यायचं आहे. आता इकडे राकेश पायावरती गुडघ्यावरती खाली बसून हळूहळू जे काही हळदी कुंकू आहे ते ईश्वरीच्या पायावरती हळूहळू वाहत असतो आणि तेव्हा ईश्वरी जी आहे ती राकेशकडे बघत असते. त्यानंतर समोर फुले असतात आणि त्यामधील एक एक फूल हा राकेश हातामध्ये घेतो आणि ते ईश्वरीच्या पायावरती हळू स्पर्श न करता ठेवत असतो, कारण गुरुजींनी राकेशला ईश्वरीच्या पायाला अजिबात स्पर्श करायचा सांगितलेलं नसतो. तेव्हा अर्णवचंही लक्ष असतं, इकडे अंजली खूप खुश झालेली असते. त्यानंतर राकेश बोलतो की चला, पूजा तर पार पडलेली आहे, झाली पूजा, असं राकेश बोलतो. तेव्हा इकडे अंजली बोलते की अहो गृहलक्ष्मीच्या पाया तर पडताल की नाही. तेव्हा अर्णव आता या राकेशकडे बघतो. राकेश जो आहे तो या आपल्या ईश्वरीकडे बघतो. आता इकडे राकेशला अर्णवने सांगितलेलं असतं की हा दीपावली पाडवा जो आहे तो पाडवा साजरा व्हायच्या अगोदर नाही हा तुझ्या पाया पडला तर नावाचा नाही, हे सुद्धा सर्व आता या राकेशला ते बोलणं अर्णवचं आठवू लागतं. आता इकडे अंजली बोलते की तुम्ही ईश्वरीच्या पाया पडा, ती आपली गृहलक्ष्मी आहे. आता राकेशला हे सर्व नाईलाजास्तव करावं लागतं. आता हा राकेश जो आहे तो ईश्वरीच्या खाली वाकून पाया पडत असतो. बघा मित्रांनो, नियतीने ह्या राकेशला ईश्वरीच्या पाया पडायला लावलेलं असतं. जेव्हा राकेश पाया पडत असतो तेव्हा ही ईश्वरी खूप खुश झालेली असते आणि अर्णवही खूप खुश होऊन बघत असतो आणि राकेश मात्र खूप वाकड्या नजरेने आता ईश्वरीकडे बघतो. तेव्हा ईश्वरी जेव्हा या अर्णवकडे बघतो, नंतर राकेश ईश्वरीला बोलतो की पार पडली पूजा आणि तिच्यासमोर तो हात जोडतो. त्यानंतर पाया पडून तो साईडला होतो. तेव्हा अंजली तर खूप खुश होऊन त्याच्याकडे बघत असते. मामा मात्र खूपच खुश झालेले असतात. तेव्हा अर्णव या राकेशला बोलतात की जिजू खुश आहेत ना तुम्ही मग, असं हा अर्णव या अंजलीसमोर राकेशला बोलत असतो. नंतर अर्णव या राकेशला बोलतो की देवावरती तुमची श्रद्धा आहेच, त्यामुळे तुम्हाला ही पूजा करून जो काही आनंद झालेला आहे तो तर तुमच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्टपणे दिसतोय. अर्णव सर्वांसमोर राकेशला बोलत असतो. तेव्हा राकेश बोलतो की मला खूप आनंद झालाय. तेव्हा मामा बोलतात की आता कसं मनातलं बोललेत बरं. त्यावेळेस इकडे ईश्वरीला तर खूप राग असतो ह्या राकेशचा. मामा लगेच बोलतात की जावई बापू खूप पुण्यवान आहेत आपल्या ह्या घरचे, खरोखर त्यांना हा मान मिळालाय, मला तर खूप आनंद झालाय. मामा लगेच बोलतात की अहो आपले जावई बापू आहेत ना खूप पुण्य करतात बरं का, असं मामा हे राकेशकडे बघत बोलत असतात. अजून थोडं जर पुण्य कमवलं ना त्यात काहीच वाईट नाही बरं का, असं पण इकडे हे मामा जे आहेत ते सर्वांसमोर बोलत असतात. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की अहो गुरुजी चला फराळ करून घ्या. त्यानंतर मामी आता गुरुजींना इकडे फराळ करण्यासाठी आतमध्ये घेऊन जातात. तेव्हा बाकीचे पण सर्वजण तिथे गेलेले असतात. तेव्हा राकेश जो आहे तो तेथून जायला निघतो. तेव्हा अर्णव ह्या जिजूंना बोलतो की अहो जिजू तुम्हाला ह्या दीपावली पाडव्याच्या शुभेच्छा. आता तर राकेशला काय करावं ते मात्र सुचत नसतं. त्याने आपला हात जो आहे तो नाईलाजास्तव ह्या अर्णवच्या हातात दिलेला असतो आणि तो आपला हात सोडण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अर्णव काय त्याचा हात सोडायला तयार नसतो. आज सर्वांसमोर मी तुला नाही माझ्या बायकोच्या पायाशी आणलं, बघ हा अर्णव कसा आहे तो, असं अर्णव या राकेशला बोलत असतो. आता राकेश हा खाली बघत असतो, ईश्वरी बघत असते.
ईश्वरी जी आहे ती सुद्धा राकेशला बोलते की दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा जिजू, असं पण इकडे ईश्वरी या राकेशला बोलते. नंतर हा राकेश जो आहे तो तेथून निघून जातो. खूप खुश होऊन अर्णवकडे बघते, अर्णवही खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघतो. दोघेही खूप खुश झालेले असतात. अर्णव ह्या आपल्या ईश्वरीला बोलतो की ईश्वरी, पहिल्या पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा ईश्वरीसुद्धा खूप खुश झालेली असते, रोमांटिक झालेली असते आणि अर्णवसुद्धा खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघत असतो. त्यानंतर इकडे मामा आणि गुरुजी हे दोघे इकडे साईडला येऊन बोलत असतात. आता इकडे मामांना गुरुजी बोलतात की कशी वाटली मग माझी ॲक्टिंग? तेव्हा मामा बोलतात की एकच नंबर. परंतु तेवढ्यामध्ये मित्रांनो, गाडीच्या आड उभं राहून राकेश या दोघांमधील जे काही बोलणं आहे ते गुपचूप ऐकत असतो आणि आपल्या मामांचा जो काही प्लॅन आहे तो राकेशला समजलेला असतो. आता राकेश खूपच चिडलेला असतो. राकेशला काय करावं ते सुचत नसतं. त्यानंतर आता हा राकेश खूप मोठा एक दगड हातामध्ये घेतो आणि तो मामांना पाठीमागे जाऊन मारू लागतो. परंतु तेवढ्यामध्ये अर्णव तिथे येतो आणि लगेच राकेश आपला हातातील दगड बाजूला घेतो. त्यानंतर अर्णव आणि मामा यांच्यामध्ये पुढील प्लॅनिंगचं बोलणं जे आहे ते सुरू असतं आणि हा राकेश सर्व काही ऐकत असतो. मामा बोलतात की आता आपण त्या राकेशच्या प्लॅनची सर्व वाटच लावूयात, बघ आपण त्याला ईश्वरीच्या पायाशी कसं आणलं ते. तेव्हा अर्णव लगेच बोलतो की त्या राजेशला चांगला धडा शिकवायचा आहे, तो नक्कीच पुढचा काहीतरी प्लॅनिंग करणार आहे, असं अर्णव या मामांना बोलत असतो. मामा बोलतात की ईश्वरी आनंदात आहे ना अर्णव, एवढंच सांग मला. तेव्हा अर्णव आता या मामांकडे बघतो आणि थोडासा विचार करू लागतो. मामा बोलतात की अरे अर्णव, मी तुला काय म्हणतो, आपली ईश्वरी खुश आहे ना? तेव्हा इकडे अर्णव लगेच आता या मामांना बोलतो की एकच नंबर आहे माझी ईश्वरी खुश. तेव्हा इकडे मामा लगेच बोलतात की वा वा, मानलं अर्णव तुला, अरे तू तर प्रेमात पडला ईश्वरीच्या. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की मिस इंदोरच्या चेहऱ्यावरचा आनंद जो आहे तो मला कायम टिकून ठेवायचा आहे. तेव्हा मामा आता बोलतात की अरे काय अवस्था झाली त्या राकेशची, अजून तर खूप वेगळी अवस्था होणार आहे, आपल्याला थोडंसं अलर्ट राहावं लागेल, बाकी काही नाही. आता हा राकेश तर सर्व दोघांचं बोलणं ऐकत असतो. अर्णवही खूप खुश झालेला असतो. आता मामा आणि अर्णव दोघे इकडे घरामध्ये येतात. त्यानंतर राकेश आपल्या मनाशी बोलतो की यांनी तर खोटा गुरुजी आणून माझा गेम केलाय, आता अर्णव राजेश शिर्के तुला मी सोडणार नाही, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. आता आपल्या ह्या ईश्वरीला सर्व काही अर्णवचं बोलणं आठवत असतं. ती रूममध्ये गेलेली असते. आपली ईश्वरी जी आहे ती रूममध्ये बसलेली असते आणि अर्णव आता रूममध्ये येतो. ज्यावेळेस अर्णव रूममध्ये येतो तेव्हा ईश्वरी खूप खुश असते आणि हे सर्व अर्णव बघत असतो. अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की खरोखर तुझं हे जे काही स्माईल होतं ते अगदी वेगळं होतं बरं का. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की काय बोलताय सर तुम्ही हे? तेव्हा अर्णव बोलतो की किती खुश दिसतेस ईश्वरी तू, मला खरोखर खूप आनंद होतोय.
तर इकडे ईश्वरी बोलते की खरोखर सर, तुम्ही मला इतकं काही मस्त गिफ्ट दिलं आहे, तुम्ही त्याला माझ्या पायाशी आणलं आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. सर, तुम्ही जे काही बोललात ना ते करून दाखवलं, त्याचा मला खूप आनंद झाला आहे. ती राकेशबद्दल जी काही माझ्या मनात भीती होती ना ती अशी बाजूला गेली. मी खूप खुश आहे. आज मला तुमच्याबद्दल खूप प्रेम जिव्हाळा वाटू लागला आहे. असं पण इकडे ईश्वरीची आई ती अर्णवला बोलते. बघा मित्रांनो, शेवटी या ईश्वरीच्या मनामध्ये जे काही अर्णवविषयी प्रेम आहे ते निर्माण झालेलं असतं. तिने आज ईश्वरीने अर्णवसमोर व्यक्त केलेलं असतं. ईश्वरी बोलते की तुम्ही त्या राकेशला ना चांगलीच अवकात दाखवून दिली बरं का. अहो सर, मला एक म्हणायचं, खरोखर आज तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं ना त्यामुळे मी खूप खुश आहे, असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. अर्णव बोलतो की अजिबात मला thank you म्हणायचं नाही. तेव्हा ईश्वरी बोलते की सर, तुम्हाला या बदल्यामध्ये कुठलं रिटर्न गिफ्ट देऊ सांगा ना. तेव्हा अर्णव खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरी खूप खुश होऊन बघत असते. दोघे खूप एकमेकांच्या जवळ आलेले असतात. अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे खूप खुश होऊन बघत असतो, कारण ती खूप सुंदर दिसत असते. त्यानंतर अर्णव बोलतो की ईश्वरी, मला तुझ्याकडून एक गोष्ट हवी आहे. तेव्हा अर्णव जेव्हा ईश्वरीला असं बोलतो तेव्हा ईश्वरी बोलते की नेमकं सर काय हवं आहे तुम्हाला? तेव्हा ईश्वरी बोलते की सर सांगा ना. तेव्हा अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, मला काय हवं आहे माहीत आहे का? झोपताना फक्त तुझा हात माझ्या हातात हवा आहे, असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघत असते. दोघे खूप खुश झालेले असतात. त्यानंतर मित्रांनो, हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की अरे चुटुकल्या, तू माझ्या नादी लागून खूप मोठा गेम करून घेणार आहे आता, कारण ईश्वरीच्या पायाशी तू मला जे काही नेलं आहे ना त्यामुळे याची शिक्षा जी आहे ती तुला खूप मोठी भोगावी लागणार आहे, बघ काय होतं ते, असं हा राकेश बोलत असतो. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की हा राकेश घरामध्ये नसतो. तेव्हा अर्णव मामांना विचारतो की राकेश कुठे गेलाय? तेव्हा मामा बोलतात की राकेश घरामध्ये नाही आहे. आता इकडे अर्णव बोलतो की मामा, तो शांत बसणार नाही आहे आणि तो नक्कीच पुढचा काही ना काही प्लॅनिंग करणार आहे, बघा काय होतं ते, असं जेव्हा आता हा अर्णव मामांना बोलत असतो त्यावेळेस इकडे मामा जे आहे ते बोलतात की आपल्याला अलर्ट राहावं लागेल. इकडे ईश्वरी रूममध्ये येते आणि तेवढ्यामध्ये ईश्वरीच्या हातामध्ये कुंकू असतं आणि तो कुंकाचा पंचपाळा जो आहे तो खाली पडतो. आता ईश्वरी तो कुंकवाचा पंचपाळा खाली पडलेला बघून खूप टेन्शनमध्ये येते. ती बोलते की आता काहीतरी वेगळंच होणार आहे. आता अर्णव रूममध्येच असतो. अर्णव ईश्वरीला बोलतो की काय झालं ईश्वरी? तेव्हा ईश्वरी बोलते की सर, कुंकू सांडलेला संकेत जो आहे तो चांगला नाही आहे. तेव्हा अर्णव बोलतो की अगं फक्त कुंकू सांडलं त्यामध्ये काय एवढं? तेव्हा ईश्वरी बोलते की नाही सर, कुंकू सांडलेला जो काही संकेत आहे तो चांगला नाही आहे, असं जेव्हा आता इकडे ईश्वरी अर्णवला सांगत असते तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीला बोलतो की नको टेन्शन घेऊ ईश्वरी, मी आहे. तर मित्रांनो, आता ईश्वरीच्या कुंकवाला तर काही धोका होणार नाही ना, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.